संस्कृतला केवळ धार्मिक भाषा न मानता वैज्ञानिक भाषा का म्हणतात? याचे मुख्य कारण तिच्या रचनेत, व्याकरणात आणि उच्चारणामध्ये दडलेले आहे. संस्कृतला वैज्ञानिक म्हणण्याची तीन प्रमुख कारणे आहेत: व्याकरण, ध्वनिशास्त्र आणि अचूकता. आज आपण त्यातले पहिले कारण बघणार आहोत, ते म्हणजे गणिती आणि तार्किक व्याकरण. संस्कृत भाषेचे व्याकरण हे एखाद्या अल्गोरिदमप्रमाणे अत्यंत नियमबद्ध आहे. संस्कृतचे व्याकरण पाणिनींच्या ashtadhyayi ग्रंथावर आधारित आहे. पाणिनींनी भाषेचे नियम इतक्या अचूक सूत्रांमध्ये मांडले आहेत की एका नियमातून दुसरा नियम आपोआप सिद्ध होतो. यामध्ये अपवाद म्हणजेच एक्सेप्शन्स खूप कमी आहेत. यामुळे ही भाषा कॉम्प्युटर प्रोग्रॅमिंगसाठी सर्वात उपयुक्त मानली जाते. अमेरिकेच्या नासामधील वैज्ञानिक डॉक्टर रिक ब्रिक्स यांनी नाईन्टीन एटी फाईव्हमध्ये प्रकाशित केलेल्या एका शोधनिबंधामध्ये संस्कृतला नैसर्गिक भाषांमधील सर्वोत्तम मानवी भाषा म्हटले आहे, जी कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी म्हणजेच आत्ताच्या ए आयसाठी उपयुक्त ठरू शकते. पाणिनींच्या या गणिती भाषेचं रहस्य तुम्हाला माहिती होतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.